शंभर टक्के असंच आहे कारण ही जी चेन आहे पालिका अधिकारीपासून रजिस्ट्रेशन ऑफिसपासून माझं तर म्हणणं आहे बँकांच्या काही अधिकारी पण याच्यात सामील असू शकतात कारण सर्च रिपोर्ट असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत आणि या सगळ्या करता करता जो आर्थिक हितसंबंध जोपासायचे असतात ते जोपासून आणि या लोकांना अभय देण्याचं काम इथल्या लोकल कोणी करू शकत नाही ठाणेवालेच करतो तर माझा स्पष्ट आरोप आहे नाही नाही मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे नाही जायला पाहिजे असं नाही ते शेवटी आपल्या देशाची छान आहे जायला पाहिजे पण ही लोकं एवढी इथे मरतात आकंत करत आहेत रस्त्यावर येऊन आज दिव्याला काही लोक रस्त्यावर तिथे रॉकॅल घेऊन बसलेत पालकमंत्री आहेत ना त्यामुळे प काय गंगेत कधी जर डुबकी मारली पाप धुतली जातात इथे पुणे मेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे इथे येऊन जरा बघा पालकमंत्री आहेत नगरविकास खातं त्यांचं आहे त्यांनी येऊन जायला पाहिजे मुलगा आहे ते खासदार आहे नाही नाही माझं म्हणणं तो दिपेश बद्दल आहे की दीपेश म्हात्रे सहा महिन्यापूर्वी उभाटा गटात आलेले चांगले काम करतात लोकांच्या पाठीशी उभी आहेत मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवले आहेत मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे मी वेगळी मांडणार आहे माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे आखी चेन आहे त्यांना अख्खा माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो कोण काय त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे दिपेश मात्रेच्या पुढे मी नाही वर राहिलो तर फुकट नाही एक तर हा अख्खा नेक्सेस आहे ही अख्खी चेन आहे पोलीस पण याच्यात सा, सामील आहेत कधी कधी पोलिसांवर दबाव आला जातो एक काम फुकट कर परंतु दहा कामात ते पण सहभागी असतात ही बांधकामं जी आहेत हे काय एका रात्रीत वर येत नाहीत वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात सर्वांना सर्व माहिती असतो त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही आता तरी बस करूया या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांनी दिलासा मिळ रहिवाशांसाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत परंतु मी बोललो ना मराठा आरक्षणमध्ये कसे सगळे बोलतात की मराठा आरक्षण मिळालाच पाहिजे तसं आमच्या पुढे ह्या बाबतीत तसाच प्रश्न आहे यांना दिलासा देणार कसं त्यांना काय आर्थिक मदत असेल लिगल ओपिनियन कोणाकडनं घ्यायचा असेल त्याच्यासाठी काय असेल ते आम्ही निश्चित देऊ त्यांना माणुसकीच्या नात्यान त्यांना अतिमदत करू परंतु सरकार आमचं नाही आहे आणि यासोबत एक गोष्ट लक्षात घ्या मी जी पाच ही जी प पत्रकार परिषद घेतली किंवा तुमच्यासमोर यासाठी आलो की जी काही हजार लोकं आहेत आणि जी लाखो लोकं आहेत डोंबिवलीतली ज्यांचा अधिकारी इथल्या मैदानांच्या आरक्षणावर इथल्या शाळांच्या आरक्षणावर त्यांचाही हक्क मारला जातो ना त्यांच्याबद्दल पण कुठेतरी बाजू घ्यायला पाहिजे ना तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे हे सगळे शिंदे गटात नव्हते पूर्वी तुम्ही जर इतिहास बघाल मागच्या यांचा तर यांची पक्ष वेगळे होते यांना धमक्या देऊन घेतलेले आहेत माझ्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांना असंच वापरलं आणि हीच सवय लागणार आहे तुमच्या ही तोडणार नाहीतर तुमच्या तुमच्या इमारतीत जा तुमच्या तुमच्या चाळींमध्ये जा तुमच्या रहिवाशांना पैसे वाटा आणि आम्हाला मतदान करायला सांगा आला नाही आमच्याकडे तुमच्या इमारतवाईज चाळवाईज आमच्याकडे यादी आहे जर मतदान आलं नाही तर त्या बिल्डिंग तोडल्या जातील अशी धमकी देऊन काम केलं अरे आमदारांचं मला माहिती नाही आमच्या आमदारांचं मला माहिती आहे की त्यांच्या दत्तनगरमध्येच एक बिल्डिंग दोनदा तोडली ती त्यांच्या ऑफिससमोर उभी पण राहिली त्यामुळे ता कोणाची काय मेंटॅलिटी आहे ती त्याच्यातनं दिसते आणि हे बोलणार नाही हो काही लोक हस्तक आहेत ते दिसायला फक्त आमदार आहेत असं तर त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या परंतु कदाचित त्यांचा हात फ्रॅक्चर झाला म्हणून आले नसतील या प्रकरणात लोकांपुढे येतील पण भूमिका काय मांडतील स्वतःच्या ब वॉर्डातल्या इमारती कशा उभ्या राहिल्या हे कोणी बघत नाही त्यामुळे हे सगळे चट्टेपट्टे एका थाळीतले आहेत त्यामुळे कोणी काय करणार नाही ते सत्यच आहे ना पक्षातले पदाधिकारीच आहेत ना जे पक्षात नव्हते त्यांना पदाधिकारी बनवून घेतले त्यांचा पैसाही आला त्यांची मॅनपावरही आली संदीप पाटील यांनी एका चांगल्या हेतूने पुढे गेले चांगलं काम करतात ते परंतु त्यांनाही वाईट वाटतं मला त्यांच्याशी दोनदा बोलणं झालं त्यांनाही वाईट वाटतं की रहिवाशांवर ही वेळ लिहिला नाही पाहिजे माझा मूळ मुद्दा आहे जी फसवणूक झालेली आहे रेराकडून किंवा रेराची जी फसवणूक झालेली तो मुद्दा होता ते परत त्याच्यावर रिव्ह्यू पिटिशन काय टाकतात आणि त्याच्यावर काय दिलासा भेटत असेल लोकांना तर माहीत नाही परंतु किती दिवस हे मरण टाळणार आहे ती लोकं याच्याबद्दल या, एक पॉलिसी बनत नाही तोपर्यंत काय होणार नाही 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 ती पण मी ब विधान बोलणं ब एका ह्याच लक्ष्मी बद्दल मी प्रश्न टाकला होता त्या अनुषंगाने जेव्हा विधानसभेत तोही मुद्दा आला त्यावेळेस ते अधिवेशन चालू होतं तर तुटला आता कोणी आवाज उठेल तेव्हा तुटेल नाही तर राहतील तशात हो एक धक्कादायक बाब मला समज नाही की या पस पासष्ट बिल्डिंगमधलंच एका इमारतीचं रजिस्ट्रेशन आता नुकतीच झालेलं आहे तेव्हा एवढे निगरगट्ट झालेले आहेत ती लोकं कोणावर काय वाचत नाही हाय ना आम्हाला वाचवणारा करा बिंदास आज तुम्ही या प रहिवाशांना ठाणा आणि मुंबईत बोलून घेता त्याच्याकडे यायला पाहिजे नाही याने येतील कुठल्या तोंडाने सांगतील काय नगर नगरविकास खातं पण यांचे सगळं म मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे बोलले होते की ब एक यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही दिव्यात बघा तुमचेच नगरसेवक पार्टनर आहेत अनधिकृत बांधकामामध्ये अशी लोकं रस्त्यावर हो आहेत